म्हणून गंगेच्या काठावरती येतात. अतिशय गोड कथा नावाड्याची आहे, केवटाची कथा आहे. नावाडी गंगेमध्ये नाव आहे आणि त्या नावेचा दोर एका झाडाला बांधलेला आहे. नावाडी तिथं उभा आहे. रामप्रभू त्या नावाड्याच्या समोर उभे राहतात, हात जोडतात आणि म्हणतात, ए नावाडी, ए केवटा, आज आमचा वनवासाचा दुसरा दिवस आहे. माझ्यासोबत लखनभैया आहे, माझ्यासोबत जानकी आहे. आम्हाला गंगेच्या पलीकडे जायचं आहे आणि त्यासाठी तुझी मला नाव पाहिजे. तुझ्या नावेत बसून आम्हाला पलीकडे जायचं आहे. त्यावेळेला गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात, मागी नाव केवट नहिरी माना. परमात्मा नाव मागतात पण केवट द्यायला तयार नाही. नाही प्रभू, मी तुम्हाला नाव माझी देणार नाही, नाही देणार नाव. ऐका, चित्र डोळ्या पुढे आणा. जगाचा चालक मालक भगवान परमात्मा विश्वनाथ राम विश्व ज्याच्या ताब्यात आहे प्रभू. प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, असा असणारा भगवान परमात्मा केवटाच्या दरवाज्यात उभा आहे, हात जोडतो आणि नाव मागतो. ए केवटा, तुम्हाला का नाव देत नाही? तुला माहिती का मी कोण आहे? अरे माझ्या प्राप्तीसाठी काकडा भजन आहे, माझ्या प्राप्तीसाठी हरिपाठ आहे, माझ्या प्राप्तीसाठी पारायण आहे, माझ्या प्राप्तीसाठी भजन आहे. अरे योग्याच्या ध्यानात सुद्धा जात नाही, तुझ्या दारात उभा आहे. एवढं सांगितल्यावर केवट म्हणला, प्रभू नाव देतो मी तुम्हाला, माझ्या नावेत बसून तुम्हाला पलीकडे नेतो, पण थोडीशी अडचण आहे. म्हटले काय अडचण आहे प्रभू? अडचण अशी आहे की मागच्या महिन्यातलं तुमचं चरित्र असं आहे, ज्या वेळेला तुम्ही विश्वामित्रजीच्या यज्ञाचं रक्षण करून मिथिला नगरीकडे जात होते, जात असताना एक आश्रम लागला होता. आश्रम एक दिख मग माही, खगमृग जीव जंतु तह नाही, अशा प्रकारचा आश्रम लागला आणि त्या आश्रमामध्ये एक दगड पडलेला होता. ऐकताय ना प्रभू? केवट सांगू लागला रामप्रभूला, ऐकताय ना? जात असताना एक आश्रम लागला, त्या आश्रमामध्ये एक दगड पडलेला होता आणि त्या दगडाला प्रभू, त्या दगडाला तुमच्या पायाचा स्पर्श झाला आणि पायाचा स्पर्श झाल्याबरोबर त्या दगडाची बाई झाली. प्रभू तुमच्या पायाच्या स्पर्शानं त्या दगडाची बाई झाली आणि आता मी जर तुम्हाला माझ्या नावेत घेऊ आणि तुमचे पाय माझ्या नावेला लागले आणि या जर नावेची बाई झाली तर दोन दोन बाया कशा सांभाळू?
प्रभू एकाच बाईनं पार बारगाड्या उघड्या पाड्यात. तुम्हाला माहित नाही प्रभू महागाई किती वाढली. एकाच बाईला दहा हजाराचा किराणा एका महिन्यात पुरत नाही. दोन दोन बाया कशा सांभाळू? दोन दोन बाया माझ्या कंच्यानं काही सांभाळणं होत नाही, म्हणून मी तुम्हाला माझ्या नावेत घेणार नाही. महाराज आता परमात्म्याला तर पलीकडे जायचंय, नाविलाज होता. मग परमात्म्यानं जगाच्या मालकानं केवटाला विनंती केली, केवटा म्हटले याच्यात काही पर्याय नाही का? ऐका, जगाचा मालक केवटाला पर्याय विचारतो, विश्व ज्याच्या ताब्यात आहे. आज एका सेवकाला, केवटाला, नावाड्याला, शिकलेला नाही तो नावाडी, अनपड आहे नावाडी, काम मात्र इमानदारने करत होता. त्याला पर्याय रामप्रभूने विचारला, केवटा अरे काही पर्याय नाही का? आहे ना म्हटले पर्याय, केवटाकडे पर्याय आहे. म्हटले काय पर्याय आहे? केवट म्हणला, प्रभू पर्याय असा आहे, तुमच्या पायाच्या स्पर्शानं दगडाची बाई झाली नाही, मग तुमच्या पायाचे रजकन, तुमच्या पायाची धूळ त्या दगडाला लागली, मग त्या दगडाची अहिल्या म्हणजे बाई झाली. अरे पर्याय सांग ना केवटा, पर्याय सांग ना. पर्याय सांगतो ना प्रभू, पर्याय सांगतो. ठीक आहे, सांग केवटा पर्याय काय? रजकणा तुमचे त्या दगडाला लागले, मग त्या दगडाची बाई झाली. मग पर्याय असा आहे, काही नाही, आमच्या घरून एखादं पात्र आणावं लागेल आणि त्या पात्रात तुमचे पाय धुवावं लागतील, स्वच्छ पाय धुवावं लागतील, रजकण वेगळे करावं लागतील, धूळ वेगळी करावं लागेल आणि मग स्वच्छ झालेले पाय मग आमच्या नावेत बसायला काही हरकत नाही. आता नाविलाज होता प्रभूचा, विनंती केली, जा बाबा लवकर आण पात्र तुझ्या घरून. ऐका, पळतच गेला नावाडी आपल्या घरी. बायकोला आवाज दिला, अगं चल चल, सगळ्यांच्या नावा डावलल्या परमात्म्यानं आपल्या नावेत बसायला तयार झाल्या, चल आवर लवकर, उरक लवकर, परमात्म्याचे पाय धुण्याचा योग आहे. आणि मग महाराज ऐकलं केवटाच्या पत्नीने आणि केवटाची पत्नी रडू लागली. मालक काहीतरी दारिद्र्याला मर्यादा असावी हो. अहो सोन्या चांदीचं जाऊ द्या, निदान तांब्या पितळाचं तरी एखादं फुटकं का होईना पण भांड आपल्या घरामध्ये पाहिजे होतं. कारण अतिशय केवट गरीब, एकही पात्र त्याच्या घरी नव्हतं, काहीच भांड नाही, फुटकं भांड नाही, स्टीलचं नाही, पितळाचं नाही, कोणतंच भांड नाही. आणि मग केवटानं विचारलं, आपल्या घरामध्ये परमात्म्याचे पाय धुवायचे एकही भांड नाही? त्यावेळेला केवटाच्या पत्नीनं सांगितलं, मालक फक्त पीठ मळायचं लाकडाचं काठवट आहे, लाकडाचं काठवट आहे. आणि मग ऐकल्याबरोबर केवट हसू लागला, अगं लाकडाचं काठवट आहे का? ठीक आहे, जरी धातूचं भांड आपल्या घरामध्ये असतं तर परमात्म्याचे पाय मी त्याच्यात धुतले नसते, कारण माझे भगवान परमात्मा वनवासी आहेत, उदासीन वेशात आहेत, त्यांना धातूंना चौदा वर्ष स्पर्श करायचा नाही. मग जरी धातूचं भांड असतं तरी ते वापरलं नसतं, आपण लाकडाचंच भांड वापरायचं, लाकडाचंच काठवट वापरायचं. मग काटवट माहिती आहे का सगळ्याला? काटवट आता आज्याला म्हाताऱ्याला लक्षात येईल काटवट, इथून नवीन पोरायला काटवट चित्रात दाखवावं लागेल, काटवट अशी होती, बरोबर आहे ना? कारण जमाना बदललाय, बरोबर आहे मामा? जमाना बदललाय. पहिला गोड जमाना होता, बरोबर आहे का नाही? अहो पहिला जमाना असा गोड होता. पहिल्या जमान्यात अखंड हरिनाम सप्ताहात जर रामायण भागवत चालू असलं, रामायण भागवत चालू असलं तर कथेला आलेल्या बाया मांड्या घालून बसत होत्या. हे पहा आता खाल्ले काय काय. जुना काळ गोड होता. जुन्या काळातल्या महिला मंडळी जर कथेला आल्या तर डोक्यावरचा पदर खाली जाऊ देत नव्हत्या. त्या मागच्या आता गेल्या, माग पाहू नका कोणी घेईन. जुना काळ. मग सांगितलं काटवट आहे आपल्याकडं, लाकडाची काटवट. आणि मग आनंद वाटला केवटाला. आता ऐका, केवटाचा मुलगा दहा वर्षाचा, केवटाची पत्नी आणि केवट स्वतः घाई घाईने ते काठवट घेऊन गंगेच्या काठावरती आले. गंगेच्या काठावरती आल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती काठवट ठेवली गंगेच्या काठावरती आणि भगवान परमात्म्याला की विनंती केली की भगवान तुमचे पाय आम्हाला रजकणाच्या वेगळे करायचे आहेत, तुम्ही या काठवटीत आमचा तुमचा उजवा पाय ठेवा. आणि मग त्या काठवटीत रामप्रभून उजवा पाय ठेवला. ऐका, केवट, केवटाचा मुलगा आणि केवटाची पत्नी. केवटाचा मुलगा स्वतःच्या हाताने गंगेत हात घालतो, वंजळीत पाणी घेतो आणि भगवान परमात्म्याच्या पायावर टाकतो.
केवटाचा मुलगा आपल्या हाताने भगवान परमात्म्याच्या पायावर पाणी टाकतो. केवट स्वतः जगाच्या मालकाचे पाय आपल्या हाताने धुतो आणि केवटाची धर्मपत्नी अर्थात सौभाग्यवती आपल्या पदरानं परमात्म्याचा पाय पुसते, कोरडा करते. उजवा पाय धुतला, लक्ष देऊ नाही का, उजवा पाय धुतला आणि केवटानं सांगितलं, प्रभू उजवा पाय स्वच्छ धुतलाय, आता काय करा, तुमचा डावा पाय ठेवा. डावा पाय ठेवला. परमात्म्यानं डावा पाय काठवटीत ठेवला. तिघांनीही अगदी त्याच पद्धतीने डावा पाय सुद्धा स्वच्छ धुतला. डावा पाय स्वच्छ धुतला, पण तोपर्यंत उजवा गेला ना खाली. उजव्याला लागली ना माती पुन्हा, की केवट म्हणला, प्रभू उजव्याला माती लागली, उजवा पाय ठेवा. उजवा पाय ठेवला, डावा गेला खाली, डाव्याला लागली माती. प्रभू डावा पाय ठेवा, उजवा ठेवा, डावा ठेवा, उजवा ठेवा. लक्ष्मणजीनं पाहिलं, लक्ष्मणजीला राग आला, कुठपर्यंत पाय धुतो, कुठपर्यंत पाय धुतो, उरक लवकर, सव्वा तीन वाजले, उरक. सव्वा तीन वाजलेत, कोळणीचा वास आलाय, उरक लवकर, कुठपर्यंत पाय धुतो, कुठपर्यंत पाय धुतो. लक्ष्मण रागीट होता. आणि मग केवटानं सांगितलं, अहो लक्ष्मणजी मी तरी काय करू, आ डावा धुतला तर उजव्याला माती लागती, उजवा धुतला तर डाव्याला माती लागती, ती माती तशीच राहिली आणि परमात्मा नावेत बसले आणि लाकडाची बाई होईल. मग पुन्हा जगाच्या मालकाने सांगितलं, केवट याच्यात काही पर्याय नाही का? केवटाकडे पर्याय भरपूर आहेत, केवटाकडे पर्याय भरपूर आहेत. जगाच्या मालकाचा केवट पर्याय सांगतो, प्रभू एक काम करा. म्हटले काही करतो, फक्त सांगत राहा. आता गंगेच्या पलीकडे जायचंय. म्हटले काही नाही, एक पाय आमच्या काठवटीत ठेवा आणि एक पाय आदर धरा. ऐका, एक पाय काठवटीत ठेवा आणि एक पाय आदर धरा. परमात्मा काठवटीत एका पायावर उभं राहिले. ऐका, भक्तीच्या जोरावर जगाच्या मालकाला एका केवटानं एका पायावर उभं केलं. एका पायावर उभा राहिला भगवान परमात्मा. ऐका, आता हे तिघ जण पाय धुऊ लागले. केवट समोर वाकलेला होता पाय धुण्यासाठी परमात्म्याच्या. एका पायावर उभं राहिले, पण एका पायावर परमात्म्याचा तोल जाऊ लागला. तोल जाऊ, आता एका पायावर उभं राहिल्यावर कोणाचाही तोल जातो, परमात्म्याचा तोल जाऊ लागला. तोल जाणार, परमात्मा पडणार. ऐका बरं, परमात्मा पडणार. तितक्यात केवटाच्या डोक्यात महाराज, केवटाचं डोकं रामप्रभूच्या हातात आलं. लक्ष देऊ नाही का, रामप्रभू पडणार, केवट समोर वाकलेला होता, रामप्रभू पडणार तेवढ्यात केवटाचं डोकं हातात आलं. ऐका, रामप्रभूच्या हातात केवटाचं डोकं आहे आणि केवटाच्या हातात रामप्रभूचे पाय आहेत. ही त्या केवटाच्या जीवनातली संधी आहे आणि त्या संधीचं केलेलं त्यानं सोनं आहे. आपल्याही जीवनामध्ये संधी आहे. अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये जर आपण कुठलीही सेवा केली तर आपल्याला आलेल्या संधीचा केलेला आपण सोनं आहे. या धर्म मंडपमध्ये कुठल्याही प्रकारची सेवा करत असाल, चटई उचलायची सेवा असेल, झाडून काढण्याची सेवा असेल, ही आपल्या जीवनातली संधी आहे. रामकथा ऐकत असाल तर ही आपल्या जीवनातली संधी आहे. काला झाल्याच्या नंतर तुम्हाला रामकथा कीर्तन ऐकायला नाही भेटणार, याच आठ दिवसाच्या कालावधीमध्ये भेटणार आहे. ही आपल्या जीवनातली संधी आहे आणि तुम्ही सर्वजण ही रामकथा ऐकायला येतात, हे संधीचं केलेलं सोनं आहे. केवटाच्या जीवनातली संधी, धुतले पाय, ऐका बरं, स्वच्छ पाय धुतले आणि निषाद राजानं विनंती केली की प्रभू बसा नावेमध्ये. नावाडी नाव चालवायला बसला, परमात्मा बसले, जानकी माता बसली, लक्ष्मणजी बसले आणि निषाद राजानं विनंती केली, प्रभू मलाही अजून तुमच्या संगतीची, तुमच्या सेवा करण्याची संधी द्या. तो निषादराज भिल्लांचा राजाही त्या नावेत बसला आणि नाव पाण्यात निघाली. ऐका, गोड आहे. नाव पाण्यात निघाली आणि निघाल्याबरोबर महाराज मध्यभागी गेली नाव, पहिलं तीराला गेली नाव, पलीकडच्या काठाला गेली. आता परमात्म्याला उतरायचंच आहे. ऐका बरं, परमात्म्याला उतरायचंच आहे, पण केवट लागला जोर जोऱ्यानं हसायला, जोर जोऱ्यानं हसायला लागला, जोर जोऱ्यानं हसायला लागला केवट. रामप्रभू विचारतात, अरे का हसतो केवटा, काय झालं तुला हसायला? अरे आम्ही वनवासी झाले म्हणून हसतो काय? आमच्या अंगावर वल्कल दिसले म्हणून हसतो काय? आम्ही राजाचे पोरं असून अंगावर भगवे आहेत म्हणून हसतो काय? का हसतो केवटा? आणि मग केवटानं सांगितलं, खरं सांगू का देवा? म्हटले मी तुम्हाला फसवलंय. फसवलंय? म्हटले कस काय? केवटानं सांगितलं, प्रभू अहो माझ्या काय नावेची बाई होणार नव्हती. म्हणजे मग तू तर आम्हाला अर्धा तास बेजार केलं, ठेवा डावा पाय, ठेवा उजवा पाय, ठेवा डावा पाय, ठेवा, असं इतकं का बेजार केलं? आणि मग केवटानं सांगितलं, खरं सांगू का देवा, तुम्ही माझ्या दारात आलात, हात जोडून मला नाव मागत होतात. तुम्ही माझ्या दारात आलात, हात जोडून मला नाव मागत होतात, ही माझ्या जीवनातली संधी होती. तुम्ही माझ्या दारात आलात, हात जोडून मला नाव मागत होतात, ही माझ्या जीवनातली संधी होती. पण तुम्हाला फसून सुद्धा तुमचे पाय धुतले, हे संधीचं केलेलं सोनं आहे.
संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि त्या केवटानं संधीचं सोनं केलं. पहिलं तीराला नाव गेली, नावाडी उतरला, नावेचा दोर एका झाडाला बांधला, जानकी माता उतरली, रामप्रभू उतरले, निषादराज उतरले, लक्ष्मणजी उतरले आणि चौघही एका वडाच्या झाडाखाली त्या ठिकाणी उभं राहिले. तेवढ्यामध्ये प्रभूला संकोच वाटला आणि रामप्रभूने जानकीकडे म्हणजे सीतेकडे पाहिलं आणि जानकी मातेनं आपल्या हातातली बोटातली मुद्रिका काढली आणि परमात्म्याकडे दिली आणि ती परमात्मा ती मुद्रिका केवटाला देऊ लागले. केवटाला केवटाला देऊ लागले. त्याबरोबर हात जोडले केवटानं, परमात्म्याला सांगितलं, प्रभो अब कुछ नाथ न चाहिए मोरे, प्रभु अब कुछ नाथ न चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे. प्रभू आता मला काही नको, काही नको देवा, बस प्रभू माझ्या हातून एवढीच तुमची सेवा घडली, हे माझं परमभाग्य आहे. बस काही नको देवा, माझ्या जन्माचं सार्थक झालं देवा, कृतकृत्य झालो, काही नको मला प्रभू. बस फिरती बार मोहिजो देवा, सो प्रसादमय सिरिधरी लेबा. चौदा वर्ष संपल्याच्या नंतर फिरून जर तुम्ही ज्या वेळेला येतान त्यावेळेला जे देतान तो प्रसाद म्हणून मी घेईल. आणि मग केवटाला त्या कडकडून परमात्म्यानं मिठी मारली आणि त्याच ठिकाणी ते केवटाने संकल्प केला की आजपासून धंदा करणार नाही, रोज या नावेची पूजा करणार. या नावेला परमात्म्याचे पाय लागले, संसारिक लोकांचे पाय लागू देणार नाही. आणि चौदा वर्ष तो नावाडी रोज त्या गंगेची परमात्मा समजून पूजा करू लागला. आणि मग तिथून.